तुला काय वाटतं श्रीतेज?
मला लय आता कंटाळा आलाय.
भरपूर कंटाळा आलाय.
चालू सगळं.
खूप खूप आज खूप आनंद आलेला आहे आपल्याला.
सकाळपासून चालू आहे.
खूप मजा आली.
बघूया आपली टीम बघा. बंधू सखा तमेव तमेव विद्या द्रवण तमेव तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा पूजा करावा पूजा करावा करुणी करोनी आद्यम समर परस्मै नारायण राणे. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नवीन व्लॉग घेऊन येतो आपल्यासमोर. पाहू शकता तुम्ही, आज आहे दसऱ्याचा आदला दिवस, सोमवार आहे आज. तर बघू शकता या ठिकाणी मी निघालो जॉबला जाण्यासाठी. तर आजच्या व्लॉगमध्ये काय काय आहे ते तुम्हाला व्लॉगमध्येच दाखवेल. तर आपला व्लॉग कंटिन्यू करा. तर चला फ्रेंड्स, टाईम पण खूप झाला आहे, ट्रेन चुकेल नाही तर माझी. तर बघूया आपण, कंटिन्यू करत राहा. बाय. मित्रांनो, पोचलोय मी या ठिकाणी. बघू शकता तुम्ही, महाराजांचं दर्शन घेऊया आपण. अजून ट्रेन आलेली नाही आहे इथं.
बघू शकता मित्रांनो तुम्ही, 6:33 होऊन गेले, परंतु आमची आज गाडी लेट झाली आहे. गाडी काय अजून आली नाही आहे. तर आज या ठिकाणी बघू शकता तुम्ही, गाडी खूप लेट झाली आहे. खोपोली ट्रेन 6:42ची ट्रेन निघाली आहे जायला, पण आम्ही आमच्या गाडीसाठी थांबलो आहे.
गाडी निघाली.
सर्वजण उभे आहेत, बघू शकता. आज पूजा करावी लागते, परंतु या ठिकाणी ट्रेन खूप लेट चालली आहे.
फोटो किती काढले? 200 200 किती झाले? पाच सहा पाच सहा झाले. बदलापूरवाले अजून आले.
गाडी बंद झाली.
हा हा.
नाही, थंडी वाजत राहिले.
33 काय बोलतो तू? आई अंदर पडलं.
सामेवार सुरवर ईश्वर वरदे जय देव जय देव. प्रसन्न होती निर्लाशा, देशापासून तोडी सोडी भोपाशा. अंबे तुझ वाकून कुण पूर्वेला आशा, नरहत निधी झाला पण पंधर रेषा. जय देव जय देवी मर्षा सुरवरणी, सुरवर ईश्वर वरदे नायक संजीवनी. जय देव जय देव. प्रांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमालिंगन.
पूजन भावे वाली मने नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रवण तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा पूजा करावा, पूजा करावा करुणी करोनि आद्यं समर परस्मै नारायण राणे समरमय अग्रं जय नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर महादेव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
माता की
जय. मोरया. एक दोन. जय मल्हार.
अरे हवेला दुसरी बायको भेटू दे लवकर.
चला रे, नारळ फोडा. नारळ नाही फुटत का? सामान फोडा. हो, बुट काढा बुट. एक नंबर, एक नंबर.
अरे आवता.
रसद पण काढला.
यांनी हे नाही आणलं वाटतं, पेढं नाही आणलं वाटतं. पेढं आणायला पाहिजे होतं.
साम्या घे त्यांना इकडे घे. ए साम्या, घे त्यांना इकडे घे. फोटो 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 काढायचे इकडे. हा, फोटो काढतो या पटकन. हा, व्यवस्थित. असं जरा स्माईल द्या.
स्माइल दे स्माइल.
Smile, smile.
ए यार.
हसू, हसू जरा.
हसा ना जरा, हसा ना.
त्याला स्माईल तो असं उभं राहिला म्हणून हा करत राहिला.
तर बघू शकता मित्रांनो, मी कंपनीमध्ये आलो आहे आता. या ठिकाणी आमचे तोरण असतात बिल्डिंगच्या बाहेर लावायला. तोरणचं काम चालू आहे या ठिकाणी, तुम्ही बघू शकता. हे अशा प्रकारे तोरण येतात, हे सर्व बांधावं लागतात. तर या ठिकाणी बांधून झालेत पुढचे दोन तोरण. लॉक काही घेता आलं नाही मला, त्यामुळे मी आता चालू केलं. आतमध्ये बघू शकता तुम्ही, आमची टीम पूर्ण तोरण लावते.
लागतोय का रे?
हा VIP entrance आहे. या ठिकाणी आकाश अंबानी सरांची एंट्री होते या ठिकाणी. त्या तिथे आता हे लावायला घेतले आम्ही. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही दसऱ्याची तयारी, या ठिकाणी पूजा होणार आणि इथे डेकोरेशनचं काम चालू आहे.
मी नंतर करणार.
पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे डेकोरेशन चालू आहे बघा. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या ठिकाणी पूजेसाठी आमचे वर्कर गार्डनर्स साहित्य जमा करताना थोड्याच वेळात पूजा होईल या ठिकाणी.
तिकडे लावा की वळीला, तिकडे वळ जरा की. आणि याच्या मागं नाही.
केली.
हम्म.
हम्म.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता दसऱ्यासाठी पूजेसाठी हा आमचा एक हॉर्टिकल्चरचा एक सेटअप आहे, डेकोरेशन आहे. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे तो. हे सर्व मटेरियल पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे मॅनेज केलं आहे.
आम्हाला तुम्ही हालताय.
व्हिडिओ काढ तू.
सेम सेम करा.
राऊंड घ्या, राऊंड फिरा.
गरबा झालेला आपल्याला अशा प्रकारे. तुला काय वाटतं श्रीतेज?
मला लय आता कंटाळा आलाय.
भरपूर कंटाळा आलाय.
चालू
खूप खूप आज खूप आपल्याला खूप मजा आली.
सकाळपासून चालू आहे. बघूया आपली टीम बघा, हॉर्टिकल्चर टीम चाललेली आहे. निलांकन नाचलाच नाही रे तू आज.
एकदम तोडत.
पोरं कशी नाचली? हाय करा, हाय हाय. पोरं कशी नाचली? रामकृष्ण हरी. इसके साहेब एक नंबर ना.
तोडच नाही, तोडच.
हो सर, गोड गोड बोलून एक राऊंड गेला तो.
प्रणित, पण आज तू एकदम फॉक फॉक काम करून टाकलं. चल विवेश, काय बोलतोस? विवेश आज फुल तयारीत होता आमचा, पण काय थोडं मूड चेंज झाला, पण नाचला नाही थोडासा तो, मूड चेंज झाला त्याचा. तुम्ही लोकांनी फोटोशूट भारी केलं रे, पण तुमचा फोटोग्राफर तुम्ही झाले बरोबर. निलांगण होता ना फोटोग्राफर.
आपला व्लॉग इथेच स्टॉप करतोय. भेटूया आपल्या नवीन व्लॉगमध्ये. बाय.